की माझ्या विरोधात जे खोटं अर्ज केलेला आहे एस पी ऑफिसला, त्या संदर्भात मी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी कुठल्याही पाटीलला किंवा कुठल्याही कुलकर्ण्याला धमकवलेलं नाही. गेली पन्नास वर्षे आमचा समाज, गावकरी हे कुलकर्णी विरोध आणि ते पाटील विरोध लढत आहेत. सध्या स्थितीला तिथं कोणाचाही हक्क व अधिकार नाही. तिथे ते कुलकर्णी आणि पाटील विश्वस्त नाही आहेत, कारण जे विश्वस्ताचा जो विषय आहे तो वक्फ बोर्डात प्रलंबित आहे आणि ही बाब असताना सुद्धा बेकायदेशीर कुलकर्णी यांनी न कसता अशोक पवार आणि संभाजी भोसले राहणार कोल्हापूर ह्या दोघांनी बेकायदेशीर जमीन कसत असलेबाबतचा लेखी अर्ज मी माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना गेली दोन महिन्यापूर्वी दिलेला होता. कारण आमचा उरूस दोन तीन मे रोजी ठरलेला होता, परंतु आचारसंहिता आणि इलेक्शन असल्यामुळे आम्ही सतरा अठरा एकोणीस घ्यायचं ठरवलं. कारण मी गेली चार वर्षे झालं त्या उरूस कमिटीचा अध्यक्ष आहे. उरूस उरूस भरवत्यावेळी आम्ही लोकांच्या माध्यमातून रस्त्यावर उभा राहून पन्नास रुपये वीस रुपयाच्या पावत्या करून आम्ही तो उरूस साजरा करतो, सतरा एकर उत्पन्न असताना सुद्धा. आणि ह्या परिस्थितीनुसार मला या वृत्तपत्रातून कळालं की स्वतः विश्वस्त ते हे सांगतात, कोण कुलकर्णी, की पन्नास टक्के रक्कम आहे ती देवाला खर्च करायची आणि पन्नास टक्के रक्कम आपल्या जो पिकवतोय, जो आपला काय म्हणतो त्याला कसतोय त्यांना नाही काय करायची द्यायची, पण पन्नास टक्के जी देवाला द्यायची रक्कम असत्या ती रक्कम आज तागायतीने एकही रुपया दिलेला नाही. तसं तुम्ही गावकऱ्यांच्या वतीनं गावात जाऊन सुद्धा आपण पत्रकार बंधूंनो, मीडिया बंधूंनो विचारू शकताय, कारण हे सगळं जे आहे बिनबुड्याचे माझ्यावर आरोप झालेले आहेत. मी कुणालाही धमकवलेलं नाही, कुणालाही धमकी दिलेली नाही. उलट मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आता मी सध्या लोकसभेचा उमेदवार आहे. फक्त मला बदनाम करण्यासाठी हा षडयंत्र आहे. दुसरी गोष्ट, उरूस जो साजरा होतोय सालाबाद प्रमाणे त्या पिराशा शेतातच उरूस साजरा होत असतोय, पण जाणून बुजून संभाजी भोसले आणि अशोक पवार यांनी ऊस लावलेला आहे. मी त्यांना चार महिन्यापूर्वी सूचना दिलेली होती की सालाबाद प्रमाणे हा उरूस तिथेच भरणार. काल मला अनिल चव्हाण कॉन्स्टेबल आपले ते बोलवले आणि मला विचारले तुमचा अर्ज असा असा आहे. मग मी त्यांना हकीकत सांगितल्यानंतर त्यांनी ग्रामसेवकाला फोन केले, काय म्हणून की हे ग्रामपंचायतचा अर्ज खरा आहे की खोटा आहे.
ग्रामपंचायतचा एखादा ठराव गावसभेने करायचा असला तर त्याला सचिव जबाबदार नसते, गावकरी हा गावसभा घेत असतात आणि त्याचा अध्यक्ष गावकरीचा सरपंच असतोय. प्रशासनाच्या लोकांना सुद्धा कायदा काय माहीत नाही, परंतु कायद्याच्या नावाखाली जे काल आपले बीट अंमलदार जे चव्हाण साहेब केले ते सगळे संपूर्ण चुकीचं आहे. मला असं वाटतंय बहुतेक ते कुलकर्णीला आणि पाटीलला असं पाठीशी घालतात काय. मी परत आता माझं इलेक्शन झाल्यानंतर परत एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना अर्ज करणार आहे की ही विश्वस्त नसताना विश्वस्त पण कसं सांगतात. विश्वासाचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित आहे दोन्ही बाजूनं. जर प्रलंबित असला तर वारसा हे विश्वस्त म्हणून सांगू शकत नाही. तर माझी आपणास एवढीच विनंती आहे की माझा जो सोळा सतरा तारखेला जो उरूस होणार आहे त्याच्या अगोदर जो कोण का ऊस केलेला आहे ते ऊस काढून घेण्यात यावा. जर जनतेत उद्रेक झाला तर मी जबाबदार राहणार नाही.